करवीर, पन्हाळा आणि गगनबावडा तालुक्यातील सर्व कृषी अधिकारी यांच्या समवेत संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीत अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचं उर्वरित पंचनामे तात्काळ पूर्ण करण्याच्या सूचना करवीरचे आमदार चंद्रदीप नरके यांनी दिल्या. शासनाच्या खरीप हंगामामध्ये राबवण्यात येणाऱ्या विविध योजनेअंतर्गत सोयाबीन, भुईमूग, भात, नाचणी आदी पिकांचे बियाणे वाटप लवकरात लवकर पूर्ण करण्याचे निर्देशही चंद्रदीप नरके यांनी दिले.
कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा अर्थात आत्मा अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या नाविन्यपूर्ण योजनांतर्गत शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर वाढवण्यासाठी प्रशिक्षण आणि प्रत्यक्षात त्या बाबींचा अवलंब करण्यासंदर्भात चर्चा झाली. कोरडवाहू क्षेत्र विकास कार्यक्रमांतर्गत गाव निवडीबाबत देखील चर्चा झाली. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेच्या पात्र प्रलंबित प्रस्तावांबाबत चर्चा झाली. बैठकीला करवीर तालुका कृषी अधिकारी युवराज पाटील, पन्हाळा तालुका कृषी अधिकारी काव्यश्री घोलप, गगनबावडा तालुका कृषी अधिकारी आर बी गायकवाड, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापकचे पराग परीट, सुंदर माने, निखिल कुलकर्णी, विश्वजित पाटील यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.